नंदुरबार जिल्ह्यात पावसाळा सुरू होऊन 2 महिने उलटले असताना सुद्धा नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये अद्याप पुरेसा पाणी पुरवठा नसल्यामुळे चिंताजनक स्थिती आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्ता खासदार डॉक्टर हिना गावित यांनी नंदुरबार शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या विरचक धरणावर प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली. स्वतः वाहन चालवित त्यांनी धरण गाठले. यावेळी पुरेसे पर्जन्यमान होऊन पाणी पुरवठा करणारी धरणे पुरेशी भरू दे आणि नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या पाण्याचा प्रश्न लवकर सुटू दे, अशा अर्थाची भावपूर्ण प्रार्थना डॉक्टर हिना गावित यांनी ईश्वराकडे केली आहे.
मागच्या अनेक दिवसांपासून नंदुरबारकर चांगल्या पावसाच्या प्रतीक्षेत होते. रिमझिम रिमझिम पाऊस सुरू होता, पण चांगला जोरदार पाऊस हा कधी येईल याची आपण सगळेच जण वाट पाहत होतो. तर मागच्या 2 ते 3 दिवसामध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस हा नंदुरबार शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात झाला. मागील अनेक महिन्यांपासून आपण सर्व नंदुरबारकर दर 3 दिवसानंतर पाणी येत आहे, त्याच्यामुळे पाण्याची एक गंभीर समस्या आपल्या नंदुरबार शहरामध्ये मागील काही महिन्यांपासून आपण सगळेजण अनुभवतोय. आपल्या नंदुरबार शहराला जिथून पाणी पुरवठा होतो तो म्हणजे विरचक डॅम. तर हा विरचक डॅममध्ये पाण्याची पातळी कमी झाल्यामुळे आपल्या नंदुरबारकरांना दर 2-3 दिवसाआड पाणी हे येत होतं. पण मागील 2-3 दिवसामध्ये ज्या प्रमाणामध्ये पाऊस झाला तर मी आज विरचक धरण हे पाहणी करण्यासाठी गेली होती आणि मी पाहिलं बऱ्यापैकी धरणात पाणी आलेलं आहे. पण मी आशा करते, परमेश्वराला प्रार्थना करते की अजून थोडासा चांगला पाऊस हा येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जर झाला तर नक्कीच आपल्या या धरणाला अजून पाण्याची पातळी वाढेल आणि नक्कीच नंदुरबारकरांचा पाण्याचा प्रश्न हा सुटेल. मी आज पाहणी केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की बऱ्यापैकी धरण भरलं आहे, पण अजून पावसाची गरज आहे. तर मी परमेश्वर चरणी प्रार्थना करते लवकरच हे धरण भरावं आणि नंदुरबारकरांची पाण्याची समस्या सुटावी.